उद्याच्या शेतकरी आंदोलनाला आणि त्यांनी पुकारलेल्या भारत बंदला शिवसेनेनं समर्थन दिलंय, त्यांच्या मागण्यांना समर्थन दिलंय, त्यांच्या भारत बंदला पाठिंबा दिलाय. महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये आहेत. राष्ट्रवादी Congress पक्ष आहे, shivsena आहे, Congress आहे. तिन्ही पक्षांनी या भारत बंदला पाठिंबा दिल्याचं काल आम्ही जाहीर केलं आहे. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची अशी भूमिका आहे की हा बंद फार वेगळ्या प्रकारचा बंद आहे. जो शेतकरी आहे, बळीराजा आहे, हा संकट काळात सुद्धा शेतावर राबत असतो. आपण सगळे लॉकडाऊनमध्ये घरी बसलेलो होतो तेव्हा शेतकरी राबत होता, शेतावर काम करत होता, कर्तव्य बजावत होता. आज त्याने आपल्याला साथ घातलेली आहे, आज त्याला गरज आहे, तेव्हा आपण सगळे त्याच्या पाठीशी उभं राहायला हवं, त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद.